ठाणे आता केवळ शहर नाही, तर सौंदर्याचा कहर आहे. सौंदर्याचा मापदंड ठरलेलं ठाणे शिंदे साहेबांनी रंगीबेरंगी भिंती, चित्र आणि पेंटिंग्जनं आणखी नटवलं. मासुंदा तलावाचं झालेलं पुनरुज्जीवन तर शहराला मिळालेली नवी ओळख ठरली. ठाण्याचा प्रत्येक कोपरा आता सुंदर होतोय. याचसोबत रायलादेवी तलाव सौंदर्यीकरणाचा दुसरा टप्पा देखील सुरू झाला. रस्ते असोत, आरोग्य असो, वाहतूक असो किंवा भविष्य, प्रत्येक स्तरावर बदल घडतोय. कारण या फक्त फेसबुकी घोषणा नाहीत, तर प्रत्यक्ष कृती आहे. शिंदे साहेबांच्या सक्षम नेतृत्वाखाली महायुतीनं केवळ ठाण्याचं रूप बदललं नाही, तर ठाणेकरांच्या जगण्यालाच नवा अर्थ दिलाय. म्हणूनच म्हणावंसं वाटतं,
आज ठाणे बहरले धनुष्यबाणाने.
जगणं झाले खरंच छान, कारण धनुष्यबाण.